तुमच्या घरात खूप मुंग्या झाल्यात का आणि त्याचा तुम्हाला खूप त्रास होतोय का? तर अजिबात काळजी करू नका, कारण आज आपण असे काही टिप्स पाहणार आहोत ज्यामुळे तुम्ही तुमच्या घरातील मुंग्या सहज पळवून लावू शकता. आता नेमके कोणत्या या टिप्स आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मुंग्या घरात होणं ही एक सामान्य समस्या आहे. विशेषतः उन्हाळ्याच्या किंवा पावसाळ्याच्या दिवसात मुख्यतः अन्नाच्या शोधात त्या घरामध्ये येतात आणि गोड चिकट पदार्थाकडे त्यांचा ओढा असतो. एकदा त्यांना अन्नाचा स्रोत सापडला की त्या एक संध रेषा करून ये जा करतात. यामुळे केवळ स्वच्छतेचा प्रश्न निर्माण होत नाही, पण याशिवाय काही वेळा अन्नामध्ये देखील शिरून आरोग्याला याचा धोका होऊ शकतो. या समस्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी सर्वप्रथम घर स्वच्छ ठेवणं आवश्यक आहे. अन्नपदार्थ उघडे न ठेवणं, गोड गोष्टी झाकून ठेवणं आणि कचरा वेळेवर बाहेर टाकणं हे प्राथमिक टप्पे आहेत. मुंग्या अन्नाच्या वासाने आकर्षित होतात, म्हणून किचन प्लॅटफॉर्म, टेबल आणि फर्श स्वच्छ पुसणे गरजेचं आहे. स्वच्छतेसह योग्य घरगुती उपाय केल्याने मुंग्या घरातून सहज पळून जातात. सर्वात प्रभावी घरगुती उपायांपैकी एक म्हणजे बोरेक्स आणि साखर यांचं मिश्रण. यामध्ये 1 भाग बोरेक्स, 3 भाग साखर आणि थोडंसं पाणी मिसळून एक पेस्ट तयार करायची. ही पेस्ट कापसावर लावून मुंग्या येतात त्या ठिकाणी ठेवायची. साखरेचा वास मुंग्यांना आकर्षित करतो आणि याच मिश्रणामुळे मुंग्या त्या ठिकाणी येतात आणि नष्ट होतात. पण ही पेस्ट लहान मुलं आणि प्राणी यांच्या हाताला लागणार नाही याची देखील तुम्ही काळजी घ्या. दुसरा प्रभावी उपाय म्हणजे व्हिनेगर किंवा लिंबाचा रस. पाण्यामध्ये तुम्ही हे मिश्रण टाकू शकता आणि त्याचा एक फवारा मुंग्या ज्या ठिकाणी येतात किंवा कोपऱ्यावर असतील तर त्या ठिकाणी टाकू शकता. यामुळे मुंग्यांना त्यांच्या वाटेचा वास लागत नाही. पाण्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस टाकून त्या ठिकाणी तुम्ही फवारणी करू शकता जिथून मुंग्या येत आहेत, जेणेकरून मुंग्या त्या ठिकाणी येणार नाहीत आणि त्या गोंधळून जातील. आता लिंबामध्ये आणि व्हिनेगरमध्ये ॲसिडिक गुणधर्म असतात जे मुंग्यांसाठी त्रासदायक ठरतात. तसंच दालचिनी, लवंग किंवा काळी मिरी यासारखे नैसर्गिक मसाले देखील तुम्ही वापरू शकता. या मसाल्यांचा वास मुंग्यांना सहन होत नाही, ज्यामुळे या भागात मुंग्या येणार नाहीत. जिथे मसाले ठेवलेत त्या ठिकाणी मुंग्यांचा प्रवास थांबतो. काही लोक हळद किंवा तुपामध्ये दालचिनी मिसळून लावण्याचाही उपाय करतात. पुदिना किंवा निलगिरी तेल याचाही वापर केला जातो. हे तेल पाण्यात मिसळून फवारणी केल्यानं मुंग्यांना त्रास होतो आणि त्या भागातून त्या पळ काढतात. त्याचा वास मुंग्यांना सहन होत नाही. हा उपाय नैसर्गिक आणि घरात सहज असणाऱ्या पदार्थातून आपण करू शकतो. शिवाय घरात कृत्रिम केमिकलचा वापर न करता मुंग्या पळवता येतात. बाजारात मिळणारे अनेक उपकरणं आहेत जेणेकरून आपण मुंग्यांना घालवू शकतो. खडू आपण त्यात वापरतो, कीटकनाशकं असतात, रसायनांमुळे या मुंग्या या रेषेपासून दूर राहतात. हा उपाय वेगानं परिणाम दाखवतो, पण खडू लहान मुलांपासून दूर ठेवणं गरजेचं आहे, कारण त्यामध्ये काही विषारी पदार्थ असतात. शेवटी सर्व उपायांबरोबरच नियमित देखभाल आणि निरीक्षण हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मुंग्या घरात कुठून येतात, त्यांचा स्रोत काय हे ओळखणं गरजेचं आहे. जर घरात वारंवार मुंग्या येत असतील तर घराच्या भेगा, कोपऱ्या, खिडक्या, दरवाजे यांच्या चिरा तपासून पहा आणि त्या देखील आपल्याला वेळीच नीट करणं गरजेचं आहे, जेणेकरून मुंग्यांचा त्रास कमी होऊ शकतो.
तर हे सगळे घरगुती उपाय आहेत, हे तुम्ही करून पहा आणि मुंग्या नाहीशा होत आहेत की नाही, त्यांचा त्रास कमी होतोय का नाही हेही आम्हाला सांगा. आमचा हा व्हिडिओ किती फायदेशीर ठरतोय हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुम्हाला माझ्याकडून कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असेल तर तेही कमेंट करून मला सांगा. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.